एक वर्ष झालं वावर दाखवा दाखवा म्हटलं, एक वर्षान वावर दाखवलं तुम्ही.
हा, तुला तर मी म्हटलं होतं मागस का वावर हाय बा म्हणून इकडे चाल बा, तू म्हणत होती का.
तुम्ही काय म्हणे, फिरायला नेतो म्हणे, फिरायला नेतो म्हणे, वावरात आणलं मला.
लो, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है.
सांगत आहे इथं.
तर हो ना, तर मग वावरात चाल ना, आपला स्वतःचाच वावर होईन हे वाला.
राहू पण ते जाऊ द्या, या बाया पा.
तर स्वतःच वावर होतं.
यांले कोण सांगितलं?
बापरे. बाया कशा काय आल्या एवढ्या?
हा.
काय माहित, चाल बरं.
हे कोणाला विचारून आला?
माहित नाही बा आता कोणाला विचारून आल्या तर.
अच्छा.
ह्या बाया कोण होय पण मी तर ओळखतही नाही.
काय माहिती, या वावरात काय हरभऱ्याची चोरी करायला आल्या वाटते.
ठीक है.
असं वाटू राहिलं मला.
चोरी करायले. ह्या बायाला दिसतेस काय? चोरी करण्याशिवाय.
काय बरं, कोण बाया होतं विचार बरं.
तुम्हाला कोण सांगितलं? सासूबाईले काय नाही.
पण मला सुनबाईच नाही म्हणा.
किती जुन्या पुराण्या मैत्रिणी होय आम्ही.
हो का?
मग.
कोण म्हणे हे पूर्ण पाहणं, काहीच हरभरा ठेवला नाही तुम्ही.
अरे, हरभराच निघाला नाही तुमचा काही.
पण काही विचाराची की काही पद्धत आहे का नाही? का डायरेक्ट वावरातच यायचं?
आम्ही तुमच्या सासूबाईला विचारलं.
सासूबाईले विचारलं.
नाही ना.
तुमच्या रूम मध्ये.
पण हे जसं काय पुरा उपडूनच टाकला ना तुम्ही हरभरा.
अरे, तुमचा निघालाच नाही हरभरा.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
हो, हरभऱ्याची भाजी तोडता तर तोडता,
मागच्या वर्षी इथं एका एकरात 10 क्विंटल झाला आम्हाला हरभरा.
त्या बाईने नेऊन ठेवली वाटते भाजी.
आम्ही गेलो होतो गावले, त्याच्यामुळं काय आलो नाही आता आम्ही, एखादी महिना झाला तर. तुम्ही वावरात कशा काय आल्या? इथं करंट लावून आहे ना पूर्ण, तुम्हाला समजत नाही काय?
अहो माय, आम्हाला ते शिल्पाबाईनं आणलं.
अरे हो.
माहित होतं.
पण हे हरभरा कोण्या भावात पडन आम्हाला?
अरे हो, पण त्या बाईचा वावर होय का आमचा वावर होय ना?
कम जास्त झालं म्हणजे मग कोण हे करन? आम्ही काय जेलात जाऊ काय?
नाही, पण ते मला वाटलं त्याला माहीतच असन खरं, नाही करंट काढून आहे म्हणे, विचारलं तसं.
नाही नाही, करंट लावून आहे. आता याच्या बाद यायचं नाही. जा तुम्ही वावराच्या बाहेर व्हा.
लवकर ना.
विचारत नाही काही नाही.
लवकर लवकर जा बाहेर.
उद्या चालून कम जास्त झालं तर?
जा जा जा, चला हा हा लवकर, तिघीच्या तिघी पण लवकर जा.
आम्हाला जेलात जा लागन ना उद्या चालून.
आम्ही वावरातून शेंगा म्हणून आणले.
तुम्ही हा, लवकर.
चला चला, वावराच्या बाहेर व्हा लवकर, करंट लागून आहे.
किती झोकात चालून राहिला तुम्ही, जा ना.
चला बाहेर लवकर.
कशी आहे व काय हरभऱ्याची भाजी काय पाहिलीच नाही का बाई आम्ही?
हे काय होय, आमचा हरभरा पूर्ण खाऊन टाकला तुम्ही लोकांना.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
नाही खाल्ला बाबा, आम्ही तुमच्या वावरात.
जावा बाई, सासू सासू नका करू, चला व्हा लवकर.
अभी मजा आएगा ना भिडू.
चला चला चला.
बाई. निघा ना, कायले थांबून राहिले तुम्ही?
कुठं वा, इथं पाशी तर
हा गेट कोणा खोलला या बायानं? गेट पण खोलला वाटते.
काहीच नाही ना बाई आमच्या जवळ.
चला चला, निघा निघा.
गेट खोलला, गेट लावून दे लवकर.
तुम्हाला समजत नाही काय गेट चांगलं?
लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है.
जा.
अहो, चला ना, निघा लवकर.
तुमच्या सासूबाई अशी करे नाही माय.
चैनल को सब्सक्राइब करो पहले. हाँ, जल्दी करो. मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते. ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ. दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना.